षटचक्रे बंद निघून या गेली, पाहो जो लागली तया गावा। निरंजन सबरा भरीत वस्तू कोंदली, साक्षीत्वाशी आली आत्मवशा। वृत्ती झेपावली आनंद झाला सैरा। सातरावी एरदारा करी जेथे, ज्ञानदेव म्हणे लक्ष लावी आकाशा। ब्रह्म पावती लवकरी तू ते। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात अध्याय सातवा, श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग, श्लोक क्रमांक 14 आणि त्यावर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सातव्या अध्यायात केलेलं 80 क्रमांकाच्या ओवीचं आज आपण चिंतन करणार आहोत. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. दैवी ही एषा गुणमयी, काल आपण पाहिलं गुणमयी म्हणजे त्रिगुणाच्या अर्थानंही वापरलं आहे आणि एक अर्थ गुण याचा अर्थ दोर होतो. या मायारूपी दोरानं जीवाला जखडलं जातं आणि त्या शृंखलेतून, त्या फासातून, त्या बंदिवासातून जर जीवाला बाहेर यायचं असेल तर मामे वये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी शरण येईल तोच तरुण जाईल. कारण ही प्रकृती कशी आहे तर ती त्रिगुणांनी युक्त आहे आणि या प्रकृतीला दिव्य म्हणलं आहे महाराज, दिव्य. वास्तविक ही कनिष्ठ आहे पण तरी सुद्धा तिला दैवी, दैवीचा अर्थ होतो दिव्य. दिव्य का म्हणलं? कारण तिचं नियंत्रण दैवी इच्छेमुळे होत असतं, भगवंताच्या इच्छेनं होत असतं, अधिष्ठान भगवंताचं आहे. भगवंत अर्जुनाला एका ठिकाणी सांगतात, ज्ञानेश्वरीमध्येच माऊली वर्णन करतात ते की पर्वती बैसकान संडावी, समुद्री रेखा नोलांडावी, पृथ्वीया भूते व्हावी ही आज्ञा माझी. समुद्राला मी मर्यादा घालून दिलेली आहे, पर्वताला त्यांचं स्थान निश्चित करून दिलेलं आहे, पृथ्वीला सांगितलं आहे बाई ग कितीही ओझं झालं तरी डगमगायचं नाही, सहन करायचं, नाहीतर कोण कोणाचं सहन करतं, पण हे माझ्या आज्ञेत आहे. भगवंत म्हणतात की पर्वती वैसकांना सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्वी भूते व्हावी ही माझी, ही आज्ञा माझी. म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हालविला प्राणू हाले, जो जगाते चाडिता, म्याच नियमेला साता. भगवंत म्हणतात हे सगळे माझीच नियुक्ती आहे, मीच यांना नियुक्त केलेलं आहे. वास्तविक ते कार्य मीच करतो आहे, फक्त एजन्सी नेमलेल्या आहेत भगवंत म्हणतात मी.
आणि म्हणून या प्रकृतीला दिव्य म्हटलेलं आहे. दैवी ही एषा गुणमयी. नियंत्रण भगवंताकडे आहे, इच्छा भगवंताच्या इच्छेनं ते चालत असतं महाराज. आणि त्यामुळंच उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सर्व तीच ती मायाच आश्चर्यकारकरित्या करत असते. आपल्याला वाटतं हे भगवंत करतायत, परंतु भगवंताने नेमलेली शक्ती हे कार्य करत असते. मग या शक्तीतून जर निवृत्त व्हायचं असेल, या शक्तीतून, त्या शक्तीच्या बाहुपाशातून बाहेर पडायचं असेल, या मायेतून मायेचा प्रभाव घालवायचा असेल, तर भगवंत त्यावर सहज उपाय सांगून जातात की काही करू नका, फक्त स्वत्व विसरा, कर्तेपणाच्या भूमिकेत जा, जे आहेत मी, मला आणि माझं, ही जी त्रिकुटी आहे याच्यातून बाहेर या. मी, मला, माझं संपलं की जीव, तो मनुष्य हा निष्काम भावनेनं सर्व कार्य करत असतो. त्यामुळं कर्माचं फळ निर्माण होत नाही. कर्म फळ नाही म्हणून पुढे जन्म नाही, कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. फळ शिल्लक असेल तर जन्म घ्यावा लागतो, फळच शिल्लक नाही. मागं आपण चिंतन केलं, उदाहरण दिलं होतं मी कंडक्टरचं. ST भरून चालली काय किंवा रिकामी चालली काय त्याच्याशी काही घेणं नसतं. स्थित प्रज्ञासारखा बसलेला असतो तो. आला तिकीट द्यायचे नाही, निघाला. आज काहीच धंदा झाला नाही म्हणून दुःखाचा लवलेश नाही, किंवा आज भरभरून पैसे आले कुठलाही आनंद नाही, कारण त्याच्याशी आपला काहीच संबंध नाही, ते आपले नाहीत हे त्याला माहिती असतं. इतक्या सहज भावनेनं जीव जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीकडं पाहायला शिकतो. मग पण हे शिकायचं असेल, इतक्या एकदम मुक्तानंदच अनुभवायचा असेल तर भगवंताच्या चरणी शरण जायला पाहिजे. भगवंताच्या चरणी शरण जाणं म्हणजे काय, दंडवत घालणं फक्त इतकंच नाही महाराज. सर्व भावे भगवंतावर सुपूर्द व्हावं, सोपान वृत्तीमध्ये व्हावं. ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. पर्याय सांगितलं, याच्यावर उपाय सांगितलाय संतांनी, फार रचना करून ठेवली आहे महाराज. आम्ही वाचत नाही, अंगीकारत नाही, नाहीतर सगळ्या याच्याचे फॉर्म्युले तयार आहेत. भगवंताच्या ठिकाणी जीवानं फक्त शरणागती घेतली, सर्व भाव त्याच्या ठिकाणी अर्पण केला, करीत असलेलं कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ हे जर भगवंत चरणीच आम्ही अर्पण केलं तर सुख दुःख वाट्याला राहतच नाही. म्हणजेच तो मायेतून मुक्त होतो. मामेव ये प्रपद्यंती माया मेतांतरंती ते.
भगवंत सांगतात की जन्मकर्मच मे दिव्यमेव यो वेत्ति तत्वतः. माझं जन्म कर्म हे सगळं दिव्यच आहे भगवंत सांगतात. मग अशा दिव्याचं कार्य किंवा नेमलेल्या एजन्सी त्यासुद्धा दिव्यच असणार ना महाराज. ज्याला हे कळालं तो मुक्त आहे. करता करविता एकमात्र परमात्मा आहे. करणे का न करणे आगवे तोची जाणे विश्व चढतसे जेणे परमात्म्याने, हे ज्याला कळालं तो मुक्त आहे महाराज. कारण स्वतःकडे कर्तेपणा तो घेतच नाही. आणि भगवंताचं एक भगवंतही स्वतः अंग झटकून मोकळे आहेत महाराज. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा म्हणतात भगवंत. कुठल्या कर्माला मी चिटकून किंवा कोणतं कर्म मला करण्याची आवश्यकताच पडत नाही, मला कर्मच नाही, कुठलं कर्म मला बद्ध करू शकत नाही. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा, कुठलं कर्म करण्याची मला इच्छा नाही. आणि हे ज्याला कळालं, नमाम कर्माणि लिंपती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो अभिजानाती, माझं हे स्वरूप ज्याला कळालं, इति माम अभिजानाती मामेव ये प्रपद्यन्ति ते कर्मभीर न सबद्धते, त्याला कर्म बाधतच नाही महाराज. फक्त मामेव ये प्रपद्यन्ति, माझ्या ठिकाणी त्याने शरण यायला पाहिजे. मग माझ्या ठिकाणी शरण आलं की तो मीच झाला, त्याला सायुज्य मुक्ती मी प्रदान करतो आणि मग त्याला कुठलंही कर्म बद्ध करू शकत नाही, कर्माचं बंधन त्याला घडतच नाही. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग 80 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, पै पुनरावृत्तीचे उभडे झडंबती सत्यलोकीचे हुडे धाये गडबडती धोंडे ब्रह्मगोळकाचे. अर्थात या माया नदीमुळे काय होत आहे, ही प्रवाहात नुसतं एकटं कुठे वाहून जाते आहे, काय काय घडतं तिच्या प्रवाहामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतात की पै पुनरावृत्तीचे उभडे, पुनर्जन्म, पुन्हा पुन्हा जीव येतो आणि हिच्या प्रवाहामध्ये घसांगड्या खात राहतो. मुक्त अवस्था असताना सुद्धा स्वतःला बद्ध करून घेतो. पै पुनरावृत्तीचे उभडे, मागच्या जन्मात जे गेलं तेच याही जन्मात करतो. झडंबती सत्यलोकीचे हुडे, या लोंढ्यामध्ये काय होतं तर सत्यलोकाच्या बुरुजावर हे जीव आदळतात. वास्तविक मूळ स्वरूप स्वतंत्र आहे जीवाचं, आपण चिंतन केलं.
त्या बुरुजावर हे आदळतात. पण आदळल्यानंतर होतं काय की माया लगेच याच्यावर जाळं पसरवते आणि हे बद्ध होऊन जातात. आणि मग या आघातामुळे ब्रह्मांड रूप धोंडे जे आहेत तेव्हाच गडबडून जातात, निघून जातात ते ब्रह्मरूप. त्या स्थितीपर्यंत माया जीवाला जाऊच देत नाही. पै पुनरावृत्तीचे उभडे, झळंबती सत्यलोकीचे हुडे, धाये गडबडली धोंडे ब्रह्मगोळकाचे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.